युथ स्पोर्ट्स साप्ताहिकाचे प्रकाश सोमण यांच्या हस्ते उद्घाटन. सांगली जिल्ह्यातील क्रीडा क्षेत्राला एक नवे व्यासपीठ मिळाले असून युथ स्पोर्ट्स साप्ताहिक या पूर्णतः मराठी आणि केवळ क्रीडा विषयांवर आधारित साप्ताहिकाचे दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी कुपवाड येथे नुकतेच उद्घाटन नामवंत समाजसेवक आणि वेधशाळाचे कार्यकारी सदस्य प्रकाश सोमण यांच्या हस्ते संपन्न झाले. या साप्ताहिकाचे संपादक विनायक जोशी हे स्वतः राष्ट्रीय वेटलिफ्टिंग खेळाडू असून त्यांनी जिल्ह्यातील ग्रासरूट स्तरावरील खेळाडूंना प्रोत्साहन मिळावे या हेतून या साप्ताहिकाची संकल्पना साकार केली. उद्घाटन प्रसंगी बोलताना प्रकाश सोमण म्हणाले, मी आजवर अशा प्रकाराची संकल्पना कुठेही पाहिलेली नाही. ही एक लहान सुरुवात वाटत असली तरी विनायक जोशी यांचे कार्य भविष्यात महाराष्ट्रात नोंद होईल इतके वैशिष्ट्यपूर्ण आहे. याचे महत्त्व दिवसेंदिवस वाढत जाईल याची खात्री वाटते. या कार्यक्रमाला श्री श्रेयस पुरोहित, प्रसिद्ध बुद्धिबळ प्रशिक्षक सांगली, तसेच एन बी बागणे, वर्तमान कोल्ड स्टोरेजचे मालक हेही उपस्थित होते. बागणे यांनी साप्ताहिकाच्या पुढील वाटचालीसाठी सहकार्याची ग्वाही दिली आणि युथ स्पोर्ट्ससाठी आपल्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व उपस्थित मान्यवरांनी जिल्ह्यातील खेळाडूंनी या साप्ताहिकाचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. युथ स्पोर्ट्स साप्ताहिक हे केवळ बातम्यांचे नव्हे तर प्रेरणा, माहिती आणि संधीचे व्यासपीठ ठरणार आहे, असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला.